SHIRUR LOKSABHA मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी हनुमान जयंतीच्या पवित्र मुहूर्तावर संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन पुरातन पुण्यभूमी आळंदी येथे भव्य संवाद मेळावा आयोजित केला. या प्रसंगी आढळराव पाटील यांचे जागोजागी औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी महायुतीचे सर्वच घटक पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय नेते, मनसे पक्षाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय राजसाहेब ठाकरे यांच्या सूचनेवरून मनसे पक्षानं SHIRUR LOKSABHA मतदारसंघातील आपला पाठिंबा दर्शवण्यासाठी या ठिकाणी त्यांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. त्यामध्ये सन्माननीय बाबू वागसकर ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे गेले 20 वर्ष 25 वर्ष ह्या तालुक्याचा कानाकोपरा ज्यांना इंचन इंच माहिती आहे, ह्या तालुक्याची विकासाची मुहूर्तमेढ ज्यांनी 20-25 वर्षापूर्वी रोवली, ते आपल्या विभागाचे लोकप्रिय आणि कार्यसम्राट आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते, मनसेचे जिल्हाध्यक्ष मकरंद पाटे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख भगवान पोखरकर, जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष निर्मलाताई पानसरे, भाजप युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रियाताई पवार, अनिल बाबा राक्षे, संदीप सोमवंशी, कैलासराव सांडभोर, प्रकाशजी वाडेकर, अरुण शेठ चौधरी सभापती, शांताराम शेठ भोसले, कैलास लिंबोरे, डी भोसले पाटील, शिवसेनेचे आळंदी शहर प्रमुख राहुल चव्हाण, किरण येळवंडे, धनंजय पठारे, विमलाताई ठाकूर, रुपालीताई पानसरे, संगीताताई फपाळे, योगेश बगडे, विकास थोरवे आणि सर्व सन्माननीय, आता मी नावं घ्यायला वेळ लावत नाही, काही नावं राहतील, प्रकाशजी कुराडे ज्यांनी या कार्यक्रमाचं हे केलं, जयसिंग दरेकर. मित्र हो, आपण सगळ्यांनी आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शन ऐकलं आणि गेले महिन्याभरापासून या निवडणुकीचा प्रचार चालू आहे दोन्ही बाजूने.
ही लोकसभेची निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये देशाच्या विकासाचे मुद्दे यायच्या ऐवजी मध्येच काहीतरी प्रचाराचे मुद्दे फरकटत चाललेले आहे. एकमेकावर वैयक्तिक टीका टिप्पण्या अशा प्रकारचं राजकारण चालू असताना खऱ्या अर्थानं आपण आपल्या मतदारसंघाचा, देशाचा विकासाचा विषय आपण त्याच्यापासून मोठी फारकत घेतोय असं मला दिसतंय. समोरच्यांनी काय टीका करावी, किती टीका करावी याच्याबद्दल मी काय म्हणणार नाही, पण मी आवर्जून या ठिकाणी आपल्याला हे सांगू इच्छितो, मी जो निवडणुकीमध्ये उभा आहे माझा एक सिंगल पॉईंट अजेंडा आहे. मतदारसंघामध्ये जी कामं अपूर्ण राहिली, जी कामं झाली नाही, ती कामं पूर्ण करणं माझ्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा अजेंडा आहे. समोरच्याला टीका करू द्या, समोरच्याला मीडियावर काही बोलू द्या, मी केलेल्या विकास कामावर स्टॅम्प मारून लोकांपर्यंत मीच केली अशा प्रकारच्या त्यांनी किती अफवा करू द्या, माझ्या दृष्टीनं माझा सिंगल पॉईंट अजेंडा आहे म्हणजे विकास काम. मित्र, 5 वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी विचार केला आणि एका लोकप्रतिनिधीला निवडून दिलं. निवडून देताना सगळ्या समस्या मी ऐकतोय. आता मी राष्ट्रवादीमध्ये आल्यामुळं ज्यांनी त्यांना निवडून दिलं त्या लोकांनी आपापल्या व्यथा मी जागोजागी ऐकतो की कोण म्हणतं मी वर्गणी जमा करून दिली, पैसे जमा करून दिले, पायाला भिंगरी लावून आपण सगळ्यांनी प्रचार केला. आपल्या सगळ्यांची अपेक्षा ही होती की ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्या अडीअडचणीला धावून जाणं, किमान पक्षी निदान आपले फोन तरी घ्यावेत, आपल्या मतदारसंघामध्ये गावाला आपल्या भेटी द्याव्यात, जमलं तर थोडीफार विकास कामं करावी आणि आम्ही अडचणीत असू तेव्हा निदान एखादा फोन तरी असावा, प्रेमाचा बोलणं दोन शब्द तरी असावे, अशी अपेक्षा मतदारांची असणं हे साहजिक आहे. दुर्दैवानं तुमच्या सगळ्यांचा अनुभव जर पाहता सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या जनतेमध्ये एकच नाराजी आहे की हा माणूस 5 वर्ष आला नाही. आता उभं राहायचं ठरलं आणि मग आता प्रश्न आठवले की आता लोकांसमोर जायचं कसं? 5 वर्ष तर मी कुठल्या गावात गेलो नाही, 5 वर्ष कुठं रुपया टाकला नाही, 5 वर्ष मी कोणाला भेटलो नाही, कोरोना काळामध्ये जेव्हा लोकांना गरज होती तेव्हा मी धावून आलो नाही, मग आता निवडणुकीत तर लढायची आहे, मग लोकांसमोर कसं जायचं? मग काहीतरी नवीन मुद्दे काढायचे. संसद रत्न खासदार, संसद रत्न खासदार होऊन कुठं माझे प्रश्न सुटतात का? संसद रत्न खासदार होऊन कुठं माझ्या गोरगरिबांच्या वाड्या वस्त्यावरचा रस्ता, पाण्याचा प्रश्न, एखादा ट्रान्सफॉर्मर जळाला, डीपी जळाली, हे प्रश्न सुटत नाही.
आणि मग दुसरा प्रश्न काढला की कांद्याला भाव, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला किंमत मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही. हे महोदय 4.5-5 वर्ष फक्त आपल्या व्यवसायामध्ये आणि शूटिंगमध्ये व्यस्त असताना कांद्याचं यांचं काही देणं घेणं नव्हतं. मग अचानक लोकांना सांगायला लागले की मला आता शेतकऱ्यांचा कळवळ आलाय, कांद्याचा भाव नाहीये. मग मला सांगा, आता कांद्याला भाव नाही म्हणजे गेले 4.5 वर्ष कांद्याला भाव होता का? शेतकरी सुखात होता का? अजिबात नाही. फक्त आता मुद्दे काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे. 4.5 वर्ष कांद्याला भाव होता का? शेतकरी सुखात होता का? अजिबात नाही. फक्त आता मुद्दे काढायचे आणि सोशल मीडियावर टाकायचे, अशा प्रकारचं राजकारण चालू झालंय. आणि मला आवर्जून सांगायचं आहे की ह्या भागातली जनता, आपल्या मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे. त्यांना कळतं किती खोटा प्रचार केला, किती अपप्रचार केला तर मतं कुणाला द्यायची, आपले कामं कोण करतं हे सगळ्या जगाला माहिती. मला आपल्या सगळ्या मित्रांना विचारायचं आहे, मला तुम्ही 20 वर्ष ओळखताय, 20 वर्ष मी तुमच्या बरोबर राहिलो. अगदी ह्या शिरूरच्या मातीतला एक इंच आणि इंच जमीन मी फिरून काढलेली आहे. आणि हे सगळं असताना आहे 5 मिनिटं राहिली आपल्या आतमध्येच आहे, काय काळजी करू नका. आणि म्हणून हे सगळं फिरत असताना प्रत्येक गावामध्ये खासदार निधी पोचण्याचं काम मी केलं, प्रत्येक गावामध्ये गावभेटीच्या निमित्तानं गेलो. आणि गेले 5 वर्ष जसा माझा पराभव झाला, मी पराभव मान्य केला नाही. मी म्हटलं ठीक आहे, निवडून आलेला उमेदवार खासदार झाला तर चालेल, पण मी माझ्या जनतेबरोबर आहे. त्यांना 6,35,000 मतं पडली, मला 5,78,000 मत पडली. 5,78,000 लोकांनी माझ्यासाठी मतदान केलं, मला निवडून देण्याचा प्रयत्न केला, त्यांची काय चूक? मी प्रामाणिकपणे ठरवलं की नाही, आता काही जरी झालं मला पुन्हा खासदार व्हायची संधी मिळेल ना मिळेल, तिकीट मिळेल ना मिळेल, पण लोकांसमोर राहायचं, लोकांबरोबर राहायचं. म्हणून 5 वर्ष सगळं काही घर दार प्रपंच धंदा पाणी सगळं सोडलं आणि लोकांमध्ये राहिलं. नंतर नंतर तर असं व्हायला लागलं, बाबू लोक म्हणायला लागले आपल्याकडं कोणाला पोलीस स्टेशनला केस आहे, कोणाला अडवलंय, चला दादा. आपला ट्रान्सफॉर्मर जळाला, चला दादाकडे. कुठं मंदिराला दी पाहिजे, चला दादाकडे. ही परिस्थिती सर्वसामान्य मतदारसंघामध्ये आहे. आणि हे सगळं केल्यामुळं समोरचा उमेदवार ज्याचं हे कर्तव्य होतं त्याने याच्याकडे साफ दुर्लक्ष केलं. कधी कधी असं मला वाटतं हा माणूस उभा कसा राहू शकतो?
त्याच्या जागी मी असो तर मला लाज वाटली असती, कसा उभा राहू, काही कामं न करता जर मी उभा राहतोय, अशा प्रकारचं जर खोटं राजकारण करत असेल ते कुठेतरी जनतेनं ओळखलं पाहिजे. जनता अशा गोष्टीपासून सावध राहायला पाहिजे. ही निवडणूक म्हणूनच तुमच्या आमच्या दृष्टीनं महत्त्वाची ह्यासाठी आहे की आज केंद्रामध्ये सरकार येणार आहे नरेंद्र मोदीजींचं आहे, कोणालाही विचारलं तर कोणी सांगेल, अगदी लहान मुलगा सुद्धा सांगेल की हे केंद्रात सरकार नरेंद्र मोदींचं आहे. मग केंद्रामध्ये जर नरेंद्र मोदींचं सरकार येणार असेल, मग त्यांच्या विरोधातला खासदार जर निवडून दिला तर पुन्हा 5 वर्ष आपल्या मतदारसंघाचं वाटोळ होईल, 5 वर्ष मतदारसंघ मागं जाईल. मला ह्यासाठी निवडून द्या की मला 4 महत्वाचे प्रश्न करा. मग ठीक आहे, रस्ते वगैरे वगैरे चालत राहतील. 4 महत्वाचे प्रश्न माझ्या दृष्टीने आहे की आपल्या मतदारसंघामध्ये पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, ज्या प्रकल्पासाठी मी 2005 सालापासून प्रयत्न करतोय आणि 13 वर्षे मेहनत केल्यानंतर DPR तयार झाला. 13 वर्ष प्रयत्न केल्यानंतर रेल्वेच्या पिंक बुकमध्ये त्याचा समावेश झाला. पिंक बुक म्हणजे हा प्रकल्प होणारच असतो. आणि हे सगळं केल्यानंतर आज तो प्रकल्प सुरुवातीच्या काळाला 2500 कोटी, नंतर 5000, नंतर 7.5, 13, आज त्याची किंमत आजच्या तारखेला 24,000 कोटी रुपये आहे. आता हे 24,000 कोटी रुपये जर आपल्या रेल्वे प्रकल्पाला जर पाहिजे असतील तर नरेंद्र मोदी साहजिकच विचार करेल, विरोधी पक्षाच्या खासदार ज्या मतदारसंघात आहे तिथे एवढे पैसे देणार नाही. आज चाकणचे ट्रॅफिक, त्या ट्रॅफिकच्या प्रश्नावर हे ग्रस्त निवडून गेले माझ्या विरोधात प्रचार करून. मग 5 वर्षात काय झालं? चाकणची ट्रॅफिक कमी झाली, उलटी वाढली. मला ते काम पूर्ण करायचं. मला तळेगाव, चाकण, शिक्रापूर ह्या रस्त्यावरची मोठी ट्रॅफिक होते, अतिशय वाईट अवस्था आहे, त्यासाठी मला पैसे आणायचे. वाघोलीचा पुणे नगर रस्त्याचा जो प्रश्न आहे, या तिन्ही प्रकल्पासाठी जरी नाही म्हटलं तरी कमीत कमी 25,000 कोटी रुपये लागणार आहे 3-4 प्रकल्पासाठी. म्हणजे एकंदरीत 50,000 कोटी रुपयाची कामं मला आपल्या ह्या मतदारसंघामध्ये आणण्यासाठी, निदान कामं चालू होण्यासाठी, निदान अर्धे पैसे जर घेऊन काम चालू करण्यासाठी मला ते काम करायचं आणि त्यासाठी तुमचा हक्काचा माणूस दिल्लीमध्ये असेल तर त्याला आपल्या प्रकल्पाला, आपल्या प्रश्नाला न्याय मिळेल, हे मला आवर्जून आपल्याला सांगायचं आहे. म्हणून आपण भूलतापाला बळी पडू नका, सोशल मीडियाला बळी जाऊ नका. कुठल्याही हा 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 अण्णांनी मला काल सांगितलंय, सगळे 1000 फेक अकाउंट आहेत ती सुद्धा आपल्या मतदारसंघातले नाही आहे. त्याचे जे फॉलोअर आहेत ते सगळे नांदेड, लातूर, इकडचे तिकडचे आहेत, परभणी वगैरे आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या भूलतापाला बळी न पडता येणाऱ्या 13 तारखेला आपला हक्काचा माणूस निवडून द्या. मला निवडून दिल्यावर तुम्हाला माहिती आहे मी हमखास तुमच्या बरोबर राहील, कधीही गायब होणार नाही.
कधीही गायब होणार नाही एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. आणि येणाऱ्या 13 तारखेला घड्याळाच्या चिन्हाच्या बाजूचं बटन दाबून मला विजयी करा. मी आवर्जून या ठिकाणी आभार व्यक्त करेल आमचे सहकारी राजेंद्रजी उर्फ बाबू वागसकर, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय राजसाहेब ठाकरे, त्यांनी मोठ्या मनानं या संपूर्ण महायुतीला पाठिंबा देत असताना खास लक्ष, विशेष लक्ष आपल्या SHIRUR LOKSABHA मतदारसंघामध्ये आमचे सगळे मनसेचे पदाधिकारी हातात हात घालून काम करून या मतदारसंघामध्ये विजय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.